पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. सोनाली लाडकी बापाची ग सासरला जाण्याची. सोनाली लाडकी बापाची ग सासरला जाण्याची. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. सोनाली लाडकी आईची ग सासरला जाण्याची. सोनाली लाडकी आईची ग सासरला जाण्याची. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. सोनाली लाडकी भावाची ग सासरला जाण्याची. सोनाली लाडकी भावाची ग सासरला जाण्याची. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. सोनाली लाडकी बताईची ग सासरला जाण्याची. सोनाली लाडकी ताईची ग सासरला जाण्याची. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला. पडदा राजूरचा राजूरचा ग कशाना डोईवर आला.